रेशन प्रणालीत दैनंदिन जीवनात धान्य वाटप करत असताना नेटवर्कमुळे धान्य वितरण करताना अनेक अडचणी येत होत्या. मुळात 7 वर्षांपूर्वी असलेले पोज मशीन 2Gची असल्याने यात नेटवर्क संथ गतीने चालत असे. याचा त्रास ग्राहकांना धान्यासाठी तासनतास रांगेत उभे राहावे लागत होते. कित्येकदा नेटवर्क बंदमुळे धान्य वाटप देखील बंद करावे लागत असे. याबाबत दुकानदार संघटनेने वारंवार प्रशासनाकडे तक्रारी आणि पाठपुरावा केला असता संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात देखील नवीन 4G pose machine दुकानदारांना वितरित केले आहे. या 4G मशीनमध्ये ग्राहकांना अंगठा घेऊन I scanner तसेच मोबाईल OTPच्या माध्यमातून धान्य उचल करता येणार आहे. हे पॉस मशीन नवीन असल्याकारणाने दुकानदारांना धान्य वाटप करताना थोडासा त्रास होणारच आहे. याबाबत ग्राहकांनी देखील सहकार्य करावे असे जिल्हा संघटनेने आवाहन केले आहे. धान्य घेत असताना ग्राहकाने कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे eKYC करून घेणे बंधनकारक असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी कळवले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.